वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण गुढीपाडव्यासाठी ज्या साखरेच्या गाठी लागतात त्या घरच्या घरी कशा बनवायच्या ते बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज ज्या साखरेच्या गाठी आपण बनवणार आहोत त्या आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी आप्पे पात्र घेतले. तर पहिल्यांदा आप्पे पात्राला अशा प्रकारे बोटाने तूप लावून घ्यायचे. तर हे बघा, अगदी थोडंसं तूप लावून घेतले. यानंतर अशा प्रकारचा जाड असा दोरा घ्यायचा आहे आणि हे बघा अशा पद्धतीने आप्पे पात्राचे जे कप्पे आहेत त्यामध्ये अशा प्रकारे दोरा ठेवून द्यायचा आहे. दोरा व्यवस्थित ठेवायचा आहे. तर ही झाली पूर्वतयारी. आता आपल्याला साखरेचा पाक बनवायला घ्यायचा आहे. तर साखरेच्या गाठी बनवण्यासाठी आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये एक वाटी साखर घेतली. आता पाक बनवण्यासाठी या साखरेमध्ये अर्धी वाटी किंवा साखर बुडेल इतपत पाणी ओतायचे आणि आता गॅस चालू करायचा. आणि हे बघा, साखर विरघळायला स्टार्ट झालेली आहे. तर सतत ढवळत राहायचे. तर पाण्यामध्ये साखर विरघळल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागतील पाक बनण्यासाठी. तर हे बघा, इथे बुडबुड्या यायला लागलेल्या आहेत आणि आपल्याला गोळी तयार होईल असा पाक बनवायचा आहे. तर इथे आता यामध्ये food कलर टाकूया. ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. तर इथे मी एक थेंब food कलर टाकते आणि आता एका ताटावरती किंवा एका प्लेटमध्ये पाक घेऊन चेक करूया तयार झालाय की नाही ते. हे बघा, अशा प्रकारे प्लेटवरती घ्यायचा आणि याची इथे गोळी तयार होते, म्हणजेच आपला पाक तयार आहे. आता आपण पूर्वतयारी आधीच करून ठेवलेली होती. आप्पे पात्रामध्ये अशा प्रकारे दोरा घालून ठेवलेला होता. आता त्यामध्ये हा पाक अशा प्रकारे चमच्याने ओतायचा आहे. तर आपल्याला जेवढा लांब हार पाहिजे त्यानुसार इथे पाक ओतून घ्यायचा आहे. तर इथे मी पाच होलमध्ये पाक अशा प्रकारे ओतून घेतलाय. आता हे थंड झाल्यानंतर याला सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे गाठी काढून घ्यायच्या. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या साखरेच्या गाठी तयार झालेल्या आहेत. तर एवढ्या सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी सुद्धा ह्या साखरेच्या गाठी बनवू शकतो. तर तुम्ही सुद्धा ह्या साखरेच्या गाठी या गुढीपाडव्याला नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आजच्या या गुढीपाडवा विशेष रेसिपीमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.